आज बनवली आहे गाजरची खीर. तर त्यासाठी मी 2 गाजर घेतलेत मस्त असे लालसर आणि त्यासाठी 2 चमचे बेसन घेतले आणि गाजरच्या मी साली काढून घेतल्यात. आता ह्याला मी किसून पण घेतलेला आहे. आता आपल्याला कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर आता मी 2 चमचे तूप घालून घेतले आणि ह्याच्यामध्ये जे आपण गाजर किसून घेतलं होतं ना ती घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं, सतत हलवत राहायचं नाहीतर आपलं गाजर करपून जाईल. पूर्ण सुका आपला किस होईपर्यंत आपला भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर आता त्याच कढईमध्ये मी अजून 2 चमचे तूप घालून घेते आणि परत आपण जे बेसन घेतलं होतं ना ती घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत मस्त खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे.
थंड झालं आहे आता.
आणि जो गाजरचा किस आपण भाजून घेतला होता ते मी थंड करायला ठेवला होता.
आता आपल्याला मिक्सरमधून याचे दाणेदार अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
आणि आता त्या बेसन आपण भाजून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला 1 लिटर दूध घालून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपला बेसन दुधामध्ये. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जे गाजर बारीक करून घेतलं होतं ना तर ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि आता ही आपलं बेसन आणि गाजर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जे गुठळ्या आहेत ते सगळे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तयार झाली आपली ही गाजरची खीर. बघू शकता किती छान आणि टेस्टी होते ही गाजरची खीर. कलर पण बघू शकता किती छान आला आहे आपल्या खीरीला. आणि आता इलायची पावडर टाकून घेते आणि मी आता ह्याच्यामध्ये एक 3 चमचे के करीब मी साखर टाकून घेतली असेल. तर आता आपली तयार झाली गाजरची खीर. तर मी आता काढून घेते आणि आता काढून.